दिल्लीत भीषण कार स्फोट, 13 जणांचा मृत्यू. राष्ट्रीय राजधानी दिल्लीत सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सायंकाळी लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशन गेट नंबर 1च्या परिसरात उभ्या असलेल्या एका कारमध्ये जोरदार स्फोट झाला. या भीषण घटनेत आतापर्यंत 13 लोकांचा मृत्यू झाला असून 20हून अधिक जण जखमी झाले आहेत. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की त्यामुळे आसपासच्या अनेक गाड्यांना आग लागली. रस्त्यावर मृतदेह व गाडीचे अवशेष विखुरले गेले आणि परिसरात एकच खळबळ माजली. स्फोटानंतर संपूर्ण दिल्लीत हाय अलर्ट घोषित करण्यात आला आहे. विविध रुग्णालयांच्या माहितीनुसार मृतांची संख्या 13 पर्यंत पोहोचली आहे, तर जखमींवर लोकनायक जयप्रकाश LNJP रुग्णालयात उपचार सुरू आहे. NIA तपासणी. केंद्रीय गृह मंत्रालयाने या स्फोटाची चौकशी राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA कडे सोपवली आहे. NIA, NSG आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी तपास करीत आहे. स्फोट झालेल्या i20 कारचा मालक मोहम्मद सलमान याला दिल्ली पोलिसांनी गुरुग्राममधून ताब्यात घेतले आहे. त्याने ही कार पुढे विकल्याचं सांगितले. पोलीस खरेदी विक्रीची साखळी तपासत आहेत. पोलिसांनी या घटनेप्रकरणी UAPA आणि एक्सप्लोसिव्ह ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सूत्रानुसार या घटनेचे तार फरीदाबाद टेरर मॉड्यूल आणि पुलवामा येथील काही व्यक्तींशी जोडले जात आहेत. स्फोटात उच्च तीव्रतेचा स्फोटक पदार्थ वापरला गेल्याची शक्यता आहे. पोलीस घटनास्थळाजवळील 100हून अधिक CCTV footage तपासत आहे, ज्यामुळे स्फोट होण्यापूर्वी कारची हालचाल आणि संशयितांची माहिती मिळण्यास मदत होत आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक घेतली आहे. सुरक्षा यंत्रणा या स्फोटामागील नेमके कारण आणि सूत्रधार शोधण्यासाठी कसून तपास करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.